No, Anjali, today you can't talk to Anjali because she just had an operation. Sachin. I'll come and show you the baby.
You're going to be a cricketer like your father?
My father's so shy, he's not looking up.
Father's so scared.
I'm scared, I'm concentrating very hard.
मला आठवतंय, लहानपणी मला माझ्या बाबांसारखंच व्हायचं होतं.
गोव्याला जायचं का एकदम?
ते मला नेहमी म्हणायचे, आयुष्यात तुला कोणी व्हायचं असेल त्यासाठी तुझं सर्वस्व दे आणि कोणतेही शॉर्टकट्स घेऊ नकोस.
Unaware of what everybody is doing. Make a nice face.
Tu cricket खेळायचं ठरवलंयस, पण तुझ्या आयुष्यातला तो एकच चॅप्टर आहे. आयुष्यभर तुझ्याबरोबर कायमचा राहणार आहे तो तुझ्यातला माणूस. जेव्हा लोक मला म्हणतील की तू क्रिकेटरपेक्षा एक चांगला माणूस आहेस, तेव्हा वडील म्हणून मला जास्त आनंद होईल.
भारत म्हणजे आहे तरी काय? भारत म्हणजे एक देश नाहीये, तर एका भारतात हजार भारत सामावलेले आहेत.
At the stroke of the midnight hour, India will awake to life and freedom.
In a country where there's such widespread poverty still, unless it is dealt with, no system will prevail.
गेल्या 25-30 वर्षातली भारतीयांची कथा एका अशा देशाची आहे ज्यांना जाणवायला लागलं होतं की आपणही कुणीतरी आहोत. आणि ते असा माणूस शोधत होते की ज्याला पाहिलं की त्यांना म्हणता येईल की हा जगात सगळ्यात उत्तम आहे.
असं एकच ठिकाण आहे जिथे सगळे भारतीय एकत्र येतात आणि ते म्हणजे स्पोर्ट्स. 1989 ते 2013 पर्यंत 10 सरकार बदलली, TV sets घराघरात पोचले, प्रचंड बदल घडले, पण एक गोष्ट मात्र कायम राहिली.
असा प्लेअर क्वचितच सापडेल ज्यांनी इतकी वर्ष खेळून लोकांना इतक्या कमी वेळात निराश केलं असेल.
sachin हा भारतीयांसाठी फक्त एक हिरो किंवा आयकॉन नाहीये, त्यापेक्षा जास्त आहे, एक भावना आहे.
The start of an election campaign that will be the first nation. A crowd of 100,000 turned out for this first rally, shout encouragement for the leader and her huge Congress party. The coming election is probably her biggest test yet. She
किल्ला, कोथिंबीर वडी, करंजी.
ए, हात धुतले?
मम्मा धुतले ग, 5 वेळा धुतले.
5 वेळा? अच्छा.
गौरव, ए गौरव, इथे बघ 2 रुपयाची नोट.
काय?
तिकडे त्या बाजूला जाऊन बघ ना.
अरे बाळा, काय झालं? तू ठीक आहेस ना?
मी सांगितलं त्याला सांभाळून, नाही तर तू खड्ड्यात पडशील म्हणून. मी नाही ऐकलं.
कधी बोललास तू? आम्ही सुद्धा नाही ऐकलं.
मी एका साध्या मिडल क्लास फॅमिलीतून आलोय. माझे बाबा मराठीचे प्रोफेसर होते आणि एक कवीसुद्धा.
रंग हरवले आकाशावर, रंग हरवले आकाशावर, रंग पसरले माझ्या नेत्री, रंग हरवले.
माझे भाऊ आणि बहीण आम्ही खूप क्लोज होतो. संगीताचा माझ्या कुटुंबावरती मोठा प्रभाव होता. माझं नावही दिलं
sachin, sachin, sachin.
ये मस्तीखोर था, बच्चे करते ये मस्ती. लंच खाऊन झाला होता आणि तो डबा जो रिकामा होता त्याच्यात त्यांनी बेडूक आणला. पण तो गंमत आणले म्हणाला, म्हणून मला अशी कल्पना नाही आली. उघडून बघते तो बेडूक आणि त्यांनी उडी मारली पटकन.
ही चिकाटी मला माझ्या आईकडनं मिळाली आहे. ती कधी थकायचीच नाही.
sachin,
पण मी तिचं ऐकायचोच नाही.
sachin.
आणि ज्या क्षणी मला माझा भाऊ नितीन बोलवायचा,
sachin,
मी सगळं सोडून धावायचो, कारण मी त्यालाच घाबरायचो.
त्याच्या पायाला जणू चाकं लागली होती. घरी कधी तो टिकायचा नाही. बघावा तेव्हा तो मैदानातच असायचा.
आंघोळ केल्याशिवाय खायचं नसतं.
सचिनचं खाणंपिणं सुद्धा कधी कधी मैदानातच व्हायचं. त्याच्याकडे भरभरून एनर्जी होती, अगदी प्रचंड एनर्जी होती.
माझी सर्वात मोठी खोडी म्हणजे मी एका गाडीच्या चारी टायर्सची हवा काढली होती.
ज्यांनी कोणी हे कारस्थान केलं असेल समोर या.
हे खूपच वाईट होतं. माझ्या गाडीला कोणी असं केलेलं मला नाही चालणार.
मला कशाला?
माझी बहीण सविता जेव्हा काश्मीरच्या ट्रिपहून परत आली होती, सगळ्यांसाठी प्रेझेंट्स घेऊन आली होती.
छान दिसते तुम्हाला.
आणि माझ्यासाठी?
आधी डोळे बंद कर. केले? आता उघड पाहू.
सचिनला काहीतरी एक छोटी भेटवस्तू की जी त्याला आवडेल खेळायला.
खालचा हात बेसवरती, वरचा हात थोडा खाली आणि बॉलला मार असा. ठीक आहे, चल. sachin, चालू झालंय, लवकर ये.
आपण 1983च्या वर्ल्ड कप फायनलला पोचलो तेव्हा मी फक्त 10 वर्षाचा होतो.
चान्सच नाही आपला. टीम बघितली त्यांची? होल्डिंग, रॉबर्ट, गार्नर. आपल्याकडे कोण आहे?
वर्ल्ड चॅम्पियन असण्याचं महत्त्व मला तितकंसं माहीत नव्हतं, पण इतकी गडबड होती की काहीतरी वेगळं झालंय हे जाणवलं होतं. आणि तिथूनच या सुंदर प्रवासाची सुरुवात झाली. मला भारतासाठी खेळायचं होतं आणि वर्ल्ड कपही जिंकायचा होता. इतरांपेक्षा मला जास्त चांगला ओळखणारा, मला सतत गाईड करणारा कोणी असेल तर तो माझा भाऊ होता, अजित.
त्याने माझ्यातला तो स्पार्क अचूक हेरला आणि तोच मला माझे कोच आचरेकर सरांकडे घेऊन गेला. खूप छान वाटतं इकडे शिवाजी पार्कला आल्यावर. सगळ्या सुंदर आठवणी जाग्या झाल्या. ह्या नेटमध्ये पहिल्यांदा पॅड्स, ग्लव्स, थायगार्ड वगैरे सगळं पूर्ण किट घालून बॅटिंग केली होती.
sachinला आचरेकर सरांकडे घेऊन जाण्याचं मुख्य कारण हे होतं की आचरेकर सर शारदाश्रम शाळेचे कोच होते, जी शाळा स्पर्धांमध्ये एक चॅम्पियन टीम होती.
मी फार टेन्स होतो आणि नर्वस होतो. मला काही कळत नव्हतं काय होतंय. सीझन बॉलचा बाउन्स वेगळा असतो. रबर बॉल ऑब्व्हियसली चांगला बाउन्स होतो, बॅटवर येतो, मारू शकतो. हे मला वाटत होतं की बॉल खाली राहतोय, त्यामुळे काही ठीक होत नव्हतं.
तुम्ही बघताय म्हणून थोडं घाबरला असेल. तुम्ही थोडा वेळ इकडे तिकडे बघितला ना सर, तर तो फ्री होऊन धुलाई सुरू करेल. खूप छान खेळतो तो सर.
तर ह्या वेळेला मी मागे बघितलं तर सर नव्हते उभे. त्यांनी दुसऱ्या नेटचा चार्ज घेतला होता.
नाव काय म्हणालास तुझ्या भावाचं?
Sachintendulkar, what a player. What a wonderful player.
मर्द मराठी. बघ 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 आला आला मर्द मराठी छावा.
रुटीन खूप धावपळीचं होतं. 6ला उठा, शाळेत जा, थोडी रेस्ट आणि मग 3 वाजल्यापासून अंधार होईपर्यंत प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस.
हिम्मत तू बांधून घे, धडपडणं सोडून दे, मनात जोश हा पाहिजेच पाहिजे. थकला तर थकू दे, कंटाळा झटकून दे, व्हायला उत्तम पाहिजेच पाहिजे.
एकाच दिवशी सर sachinला एका मैदानातून दुसऱ्या मैदानात घेऊन जायचे आणि अशा प्रकारे तो एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या सामन्यांमध्ये बॅटिंग करायचा.
कधीकधी तो सलग 10 दिवस मॅचेस खेळला.
सर तसे स्ट्रिक्ट होते, पण त्याने शिकवलेले धडे म्हणजे खूप प्रॅक्टिस करणं, प्रामाणिकपणे खेळणं आणि नेहमी टीमला जास्त महत्त्व देणं. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या किटबॅगच्या भाग बनून गेल्या. त्यामुळे मी पूर्ण जगाला सामोरं जाऊ शकलो.
जो कोणी याला आउट करेल हे नाणं त्याचं.
तिकडे जवळपास 80 फिल्डर्स असल्यामुळे फक्त ग्राउंड स्ट्रोक्स खेळायला लागायचे. खूप कॉइन्स जिंकलो मी. ती माझ्यासाठी गोल्ड मेडलसारखी आहेत. जेव्हा मी चांगला खेळायचो ते मला पैसे द्यायचे आणि म्हणायचे, जा वडापाव घेऊन ये. तेव्हा मला कळायचं की सर माझ्यावर खुश आहेत. इनफॅक्ट माझा ब्रेकफास्ट तो होता. इतक्या वर्षानंतर इथे आल्यावर हे लोक मला द्यायला वगैरे ते म्युस्ली वगैरे. मी म्हटलं नको नको, हे बाजूला ठेवा, I need vada pav.
Ticket. ए शाण्या, तुझ्या बॅगचं तिकीट कोण काढणार? सुनील गावस्कर की कपिल देव?
ओ भिऊ नको, ओ थकू नको.
Sachin.
हिम्मत तू बांधून घे, धडपडणं सोडून दे, मनात जोश हा पाहिजेच पाहिजे.
मला स्वतःसाठी फारसा वेळ मिळत नव्हता आणि म्हणून मग माझ्या आईबाबांनी आणि भावानी निर्णय घेतला, मी माझ्या काका काकूकडे राहावं, जिथून ग्राउंड फक्त 2 मिनिटावरती होतं.
छपक छपक छप सिक्सर दे, दे बिनधास्त तू टक्कर रे.
प्रॅक्टिसवरून आला, जेवायचा, त्याला मी बॉलिंग टाकायची. मी दमायची पण तो काही दमायचा नाही. आणि तो टाकायचा, मला सांगायचा टाक आणि मला आऊट करतो, पण तो कसला आऊट होतो.
चित्रपट पाहण्यासाठी लगेच डाउनलोड करा UltraJhakaas Marathi OTT app.